सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या ह्या स्टेट बोर्डच्या सिरीजमध्ये, ज्याच्यामध्ये आपण काय करत होतो की geography चे स्टेट बोर्ड डिस्कस डिस्कस करत होतो. मला वाटतं त्यातला हा पंधरावा किंवा सोळा व्हिडिओ असेल. आणि नववीचं बुक आपलं सुरू होतं, ज्याच्यामध्ये शेवटचे दोन टॉपिक शिल्लक आहेत, छोटे टॉपिक आहेत, आपण त्यांना क्विकली डिस्कस करू. म्हणजे नववीचं बुक जे आहे त्याच्यातले महत्वाचे मुद्दे आपल्याला डिस्कस करून संपून जातील. ठीक आहे. एक परत इन्स्ट्रक्शन आपण वारंवार बोलतोय, लक्षात ठेवा की व्हिडिओ जे आहेत ते सुरुवातीपासून बघायचे आहेत, म्हणजे तुम्हाला सिक्वेन्स लावणं सोपं होऊन जाईल. आणि व्हिडिओज बरोबर स्टेट बोर्ड वाचणं देखील तितकंच महत्वाचं आहे. मी असं अजिबात रेकमेंड करणार नाही की फक्त व्हिडिओज बघा, वाचायची गरज नाहीये. वाचणं फार महत्वाचं आहे. व्हिडिओज तुम्हाला फक्त काय की कॉम्प्लिमेंटरी हेल्प करतील तुमच्या प्रिपरेशनमध्ये. जर काही काही कन्सेप्ट तुमची थोडीशी अडत असेल तर ती तुमची या व्हिडिओच्या माध्यमातून क्लिअर होऊन जाईल. पण दोन्ही गोष्टी गरजेच्या आहेत, म्हणजे तुम्ही तुमचं जे बुक आहे ते बुक स्वतः वाचणं गरजेचं आहे. ठीक आहे, तुम्ही आधी बुक वाचू शकताय, नंतर व्हिडिओ बघू शकताय, किंवा आधी व्हिडिओ बघू शकताय नंतर बुक वाचू शकताय, त्याचा काही मॅटर करत नाहीये. पण महत्वाचं हे आहे की बुक वाचणं काय की तितकंच महत्वाचं, लक्षात ठेवा. ठीक आहे ना. आणि परत तेच की चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुमच्या लाईक्समुळे आम्हाला काय की नवीन नवीन व्हिडिओ बनवायची प्रेरणा मिळते. ठीक आहे ना. आणि इथे बघतो आपण की हा जो आपला पाचवा टॉपिक आहे, तर पाचवा टॉपिक खरं तर नववीचं तुम्ही जर बुक बघायला गेला तर त्यामध्ये बरेच टॉपिक तुम्हाला एक दहा बारा टॉपिक बघायला मिळतील. पण सहा टॉपिक पर्यंतचा पार्ट सफिशियंट आहे. तिथून पुढच्या पार्टची आपल्याला काय त्याची एक्झामच्या दृष्टीने गरजे म्हणजे गरज तशी भासत नाही. ठीक आहे, लगेच या व्हिडिओ सुरुवात करू आपण की वृष्टी नावाचा टॉपिक आहे. फार अवघड नाहीये, फार सोपी आणि इझी गोष्ट आहे ज्यांना आपण डिस्कस करतोय. बघा, पहिल्यांदा बघतोय आपण इथं की पाऊस किंवा पर्जन्य म्हणजे काय, त्याचं थोडक्यात आपल्याला काय की एक्सप्रेशन दिलेलं आहे, जे की सोपं आहे खरं तर. आपण त्याचा अगदी चौथी पाचवी पासून अभ्यास करतोय, थोडक्यात फक्त एक्सप्लेन करतो. बघा, बाष्पयुक्त हवा उंच गेल्यावर या हवेचे तापमान कमी होते. ठीक आहे, आता हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की पृथ्वीवरती बघतो आपण की फार मोठ्या स्केलवरती समुद्र असेल किंवा इतरही बघतो आपण की पाण्याचे काय इतके बरेच सोर्स आहेत तुमचे, यांचं काय होत राहतं की यांचं बाष्पीभवन होत राहतं. आणि मग ही बाष्पयुक्त हवा जेव्हा काय होते की उंच जाते, ठीक आहे ना, तर ती उंचावरती गेल्यानंतर बघतो की त्या हवेचं तापमान जे आहे ते काय होते की कमी होते. ठीक आहे, पुढं हवेतील बाष्पाचे सांद्रीभवन होते. आता सांद्रीभवन ही जी टर्म आहे ती आपण मागे डिस्कस केलेलं आहे. पुन्हा एकदा फक्त थोडक्यात सांगतो तुमच्या, सांद्रीभवन होणे म्हणजे काय की लक्षात ठेवा, हे आपण जनरली डिस्कस केलं होतं की सॉलिड, त्यानंतर लिक्विड, त्यानंतर गॅस, हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. ठीक आहे ना. जेव्हा आपण बघतो की सॉलिडला आपण उष्णता देतो त्याचं रूपांतर लिक्विडमध्ये होतं. ठीक आहे, लिक्विडला उष्णता दिली की त्याचं रूपांतर गॅसमध्ये होतं. कळतंय? हे आपण सगळ्यांनी सायन्समध्ये पण इथं पण डिस्कस केलंय आपण. हे उलट पण होतं, म्हणजे जेव्हा आपण गॅसची उष्णता काढून घेतो, हीट काढून घेतो, तेव्हा त्याचं रूपांतर लिक्विडमध्ये होतं. आणि याच प्रोसेसला काय म्हणतो आपण की सांद्रीभवन म्हणतो, लक्षात ठेवा, कंडेन्सेशन. ठीक आहे ना. त्यामुळं तयार झालेले जलकण व हवेतील धुलीकण एकत्र येऊन ढग तयार होतात. सो ढग बनण्याची जी प्रोसेस आहे ती थोडक्यात लक्षात ठेवा. काय होते की हे जलकण जे आहेत, कुठले जलकण आपण म्हणतो की बाष्पयुक्त हवेतील जलकण आणि जे धुलीकण आहेत ते एकत्र येऊन काय म्हणते की तर ढग बनतंय. ठीक आहे ना.
ढगांमधील जलकण आकाराने मोठे होऊ लागतात. हे मोठे जलकण हवेत तरंगू न शकल्याने जलकणांची पावसाच्या स्वरूपात काय होते की वृष्टी होते. इतकी ती काय की तुमची पाऊस पडण्याची प्रोसेस जी आहे ती सिंपल आहे, फार काही अवघड याच्यामध्ये असं नाहीये. ठीक आहे ना. आता इथनं पुढचा पार्ट देखील थोडासा काय की सोपा आहे पण महत्वाचा आहे. याच्यावरती काही की क्वेश्चन जे आहेत ते देखील आपल्याला येऊ शकतील. तो पार्ट असा आहे की पावसाचे तीन प्रकार, आपल्याला ते तिन्ही प्रकार माहिती असावेत आणि थोडक्यात त्यांच्याविषयीची काही की काही एक दोन तीन फॅक्ट याची आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. पहिला आहे तो म्हणजे प्रतिरोध पाऊस. पहिल्याचं नाव काय? प्रतिरोध पाऊस. काय असतो बघा, समुद्रावरून किंवा मोठ्या जलाशयावरून येणारे वारे जे बाष्पयुक्त असतात त्यांच्या मार्गात येणाऱ्या उंच पर्वतरांगांमुळे ते अडवले जातात. पर्वताला अनुसरून ते ऊर्ध्व दिशेने जाऊ लागतात. परिणामी हवेचे तापमान कमी होते व त्यातील बाष्पाचे सांद्रीभवन होऊन पाऊस पडतो. पर्वतरांगांच्या अडथळ्यामुळे प्रतिरोध प्रकारचा पाऊस पडतो. पर्वताच्या वाऱ्याकडील बाजूवरती जास्त प्रमाणात पडतो. थोडंसं थोडक्यात समजूया आपण, मोठं बरं काय लिहिले एक्सप्लेन करू आपण तुमचं. बघा काय सांगितलं आपल्याला की समजा इथे एखादा असा पर्वत असेल, ठीक आहे, पर्वताची रांग तुमची असेल आणि इकडे बघतो आपण समजा की समुद्र किंवा मोठा काय की जलाशय असेल, ठीक आहे. आता इथून बघतो आपण की काही वारे वाहत आहेत. आता इथे बघतो आपण की समुद्र आहे किंवा इतर कुठलाही मोठा जलाशय असेल, त्याच्यामुळे काय झाले तर इथं बघतो आपण की त्या पाण्यामध्ये सॉरी त्या तुमची ज्या पाण्याची वाफ बनली त्या वाफेमध्ये बघतो आपण की बाष्पाचं प्रमाण कसं आहे की जास्त आहे. सो बाष्पाचं प्रमाण असणारी जी हवा आहे ती हवा बघतो की वाऱ्याबरोबर काय करते तुमच्या इकडे व्हायला सुरुवात होते. ठीक आहे. आता हे पर्वत थोडीशी मी अजून उंच करतो, हे पर्वत तुमचे काही उंचीचे असतील. जेव्हा ही हवा इकडे वाहू लागते तेव्हा काय होते की या पर्वतांच्या अडथळ्यामुळे ही बाष्पयुक्त हवा जी आहे ती वरती जायला चालू होते. ठीक आहे ना, थोडीशी उंचावर जाते. आता आपण वरती पहिले सेशन तेच घेतलं होतं की उंचावरती जात असताना काय होतंय की गेल्यानंतर ही जी बाष्पयुक्त हवा आहे तिचं काय की तापमान कमी होतं आणि ते तापमान कमी झाल्यामुळे काय होतंय की इथं तुम्हाला ढग निर्माण होतील आणि त्या ढगांच्या पासून काय होतंय की तो फार मोठ्या प्रमाणावरती पाऊस पडताना दिसतो आपल्याला. सो ही काय बघतो आपण की प्रतिरोध, प्रतिरोध म्हणजे काय ना की बाष्पयुक्त ढगांना कुणीतरी रोध निर्माण केलाय, कुणीतरी अडथळा निर्माण केलाय आणि तो अडथळा कोण निर्माण करते तर हा पर्वत निर्माण करतोय. ठीक आहे ना. आणि मग त्यामुळे बघतो आपण की साधारणतः ही जी बाजू आहे म्हणजे ज्या बाजूला तुमचे काही की वारे जे आहेत ते अडवले गेलेत त्या बाजूला आपण बघतो की पावसाचं प्रमाण कसं असते थोडंसं जास्त असते. अपोजिट साईडला मात्र बघतो आपण की पावसाचं प्रमाण काय असते की कमी असते. याला काय म्हणतो आपण की प्रतिरोध पर्जन्य म्हणतो आपण. थोडक्यात लक्षात ठेवा. पुढे दुसरा प्रकार आहे तुमचे की आरोह किंवा अभिसरण पर्जन्य. ठीक आहे ना. प्रामुख्याने बघतो आपण की विषुववृत्तीय प्रदेशामध्ये सूर्याच्या उष्णतेमुळे भूपृष्ठ तापते व त्या लगतची हवा देखील तापते. आता हे थोडक्यात लक्षात ठेवा बरं का की साधारणतः बघतो आपण की आरोह किंवा अभिसरण प्रकारचं जे पर्जन्य आहे ते आपल्याला बघायला कुठे मिळते तर प्रामुख्याने बघतो आपण की जो विषुववृत्तीय प्रदेश आहे तिथं बघायला मिळते. तिथं होतंय काय की दिवसभर सूर्याच्या उष्णतेमुळे जी जमीन आहे भूपृष्ठ तुमचा तो तापतोय. ठीक आहे ना. व त्या लगतची हवा देखील तापते. हवा तापल्याने प्रसरण पाहून ती काय होते की हलकी होते. आता या कॉमन म्हणतो की सायन्स रूल आहे की हवा जी आहे ती जेव्हा गरम होते तर ती गरम झाल्यावर काय की हलकी होते आणि हलकी होते होते की वरती जाते.
ठीक आहे, उंच गेल्यावरती हवा पुन्हा थंड होते आणि थंड हवेची बघतो आपण की बाष्प धारण क्षमता कशी असते की कमी असते. हे आपण मागं पण डिस्कस केलंय की जेवढं तुमचं टेम्परेचर जास्त असेल हवेचं तेवढं तिची बाष्प धारण क्षमता काय असते की जास्त असते. मात्र टेम्परेचर कमी झालं की काय होतं, तिची बाष्प धारण क्षमता काय होते, कमी होते, लक्षात ठेवा. त्यामुळं हवेतील बाष्पाचे सांद्रीभवन होऊन पुन्हा सांद्रीभवन आला, मग कळते का इथे काय झालं बघा, इथली प्रोसेस वेगळे, इथली प्रोसेस वेगळे तुमचं. इथं बघतोय सूर्याच्या उष्णतेमुळे काय होते की हवा जी आहे ती वरती चालली आणि त्या वरती जाणाऱ्या हवेचं काय होतंय की सांद्रीभवन होते आणि त्या सांद्रीभवनामुळे बघतो आपण की पाऊस पडतोय. ठीक आहे ना, आणि जलकण म्हणतात व त्यापासून पाऊस पडतो. विषुववृत्तीय प्रदेशामध्ये असा पाऊस बहुधा दररोज दुपारनंतर पडतो. बघा हे विषुववृत्तीय प्रदेशात काही खास वैशिष्ट्यच आहे की तिथं दररोज दुपारनंतर काय बघतो आपण की अशा प्रकारचा अभिसरण किंवा आरोह प्रकारचा पाऊस आपल्याला बघायला मिळतो तुमच्या. ही फॅक्ट काय की लक्षात ठेवा तुमचं. अशा प्रकारच्या पावसात विजांचा कडकडाट व ढगांचा गडगडाट होतो, हे पण काय तुमचे महत्वाचे आहे. आफ्रिकेतील कांगो नदीचे खोरे, दक्षिण अमेरिकेतील अमेझॉन नदीचे खोरे, विषुववृत्तीय भागांमध्ये आरोह प्रकारचा पाऊस पडतो. या प्रकारच्या पावसाचा प्रदेश पृथ्वीवर खूपच मर्यादित आहे, लक्षात ठेवा. साधारणतः बघतो की आरोह प्रकारचा पाऊस तुम्हाला बऱ्याच ठिकाणी बघायला मिळेल, पण हा जो पाऊस आहे कुठला, सॉरी प्रतिरोध प्रकारचा, पण आरोह प्रकारचा पाऊस आहे तो पृथ्वीवर तुम्हाला जास्त ठिकाणी बघायला मिळणार नाहीये, फार कमी ठिकाणी तुम्हाला काय की या प्रकारचा पाऊस बघायला मिळतो. कारण इथं बघतो की जी रिक्वायरमेंट आहे ती फार जास्त दिवसभर टेम्परेचरची रिक्वायरमेंट आहे आणि ही बघतो आपण की जे काही शक्यता आहे ती फार कमी ठिकाणी तुम्हाला बघायला मिळते. सो त्यामुळे बघतो की फार इथे एक्झाम्पल दिलं आपलं कांगो नदीचं खोरं किंवा अमेझॉन नदीचं खोरं तुमचं असेल, या ठिकाणी काही की या पावसाचं प्रमाण कसं एक बऱ्यापैकी जास्त लक्षात ठेवा. ठीक ना. हे दोन प्रकार आपण डिस्कस केले. पुढचा प्रकार बघू आपण. हा, इथे तुम्हाला एक इमेज आहे, ती इमेज बघा प्रामुख्याने बघतोय की महाराष्ट्राच्या भूप्रदेशाचा आडवा छेद आणि पर्जन्य घेतले तुमचं. साधारण बघतोय आपण इथं हा अरबी समुद्र आहे, ठीक आहे. या अरबी समुद्रावरती बघतोय आपण की काय झाले की बाष्प निर्माण झाले. हे बाष्प जे ते आता काय झाले की वाऱ्यावर वाहायला चालू होते तुमचे, पण वाहत असताना बघतोय आपण की म्हणजे तुमचा काय की सह्याद्री आलेला आहे, सह्याद्री पर्वत आलाय. सह्याद्री पर्वतामुळे काय की तुमचे हे जे ढग आहेत ते वरती ढकलले गेले, ठीक आहे. आणि ते वरती ढकलल्यामुळे बघतो आपण की पुन्हा काय झालं की या ढगांच्या मुळे काय की हवा थंड झाले हे ढग तुमचे, आणि थंड ढगांच्या प्रसंगी काय की फार मोठा पाऊस पडला या भागामध्ये. तुम्ही बघताय की जो डोंगराचा भाग आहे, पर सह्याद्री भाग आहे, तिथं पाऊस जास्त आहे. मात्र पुढे आपण गेलो की या बेल्टमध्ये बघतो आपण की पावसाचं प्रमाण कसं आहे की थोडंसं कमी आहे. आणि पुन्हा बघतो आपण की महाराष्ट्राच्या पूर्वेकडे गेलो आपण की पूर्वेकडे पण आहे की पावसाचं प्रमाण वाढते, लक्षात ठेवा, ठीक आहे ना. आता हा जो पर्जन्य आहे याला काय म्हणतो आपण, प्रतिरोध प्रकारचं पर्जन्य, लक्षात ठेवा. काय प्रतिरोध प्रकारचं पर्जन्य तुमचं, ठीक आहे ना. इथं बघा उंचीत वाढ झाली त्यामुळे काय की बाष्पधारण क्षमता कमी होते. इथं बघतोय आपण जेव्हा ढग तुमच्याकडून खाली उतरतात तेव्हा त्यांची काय की उंची घटते आणि उंची घटल्यामुळं त्यांची काय की बाष्पधारण शक्ती जी आहे ती वाढते, लक्षात ठेवा, ठीक आहे ना. आणि पुन्हा आपण पुढे गेलो आपण की इथं तापमान कमी होते, त्यामुळे काय होतं की तुमचं बाष्पधारण क्षमता कमी होते, त्यामुळे पूर्व भागात देखील बघतो आपण काय की पाऊस कसा आहे की जास्त आहे. सो महाराष्ट्राचा विचार केला आपण तर काय दिसतं आपल्याला, सह्याद्री पर्वत ज्याला कोकण म्हणतो आपण तिथं पावसाचं प्रमाण जास्त आहे. मध्ये बघतो आपण तुमचा जो थोडासा पर्जन्य छायेचा भाग तुमचा येतो प्रामुख्याने मराठवाडा विदर्भ तुमचा असेल, मराठवाडा भाग तुमचा असेल. आणि विदर्भात पुन्हा बघतो आपण तुमच्या काय की तुमचं पूर्वीकडच्या भागात तुमच्या पाऊस जो आहे परत काय की जास्त लक्षात ठेवा. इमेज काय की थोडीशी महत्वाची आहे. लगेच पुढे जाऊ आपण. ओके, तिसरा जो प्रकार आहे पावसाचा तो आहे आवर्त प्रकारचा पाऊस. बघा पहिला आपण कोणता बघितला, प्रतिरोध बघितला, ठीक आहे. दुसरा आपण कोणता बघितला, आरोह बघितला. आणि तिसरा आता कोणता बघतो आपण, आवर्त बघतो, लक्षात ठेवा, ठीक आहे ना. काय असतो बघा, आवर्त म्हणजे एखाद्या ठिकाणी हवेचा दाब आसपासच्या प्रदेशापेक्षा कमी होऊन त्यातून हवेची विशिष्ट रचना तयार होते. हे आपण हे पण आपण मागच्या काही व्हिडिओ मध्ये डिस्कस केलं होतं आपण की आरोह म्हणजे थोडक्यात काय की वादळ, तिथे काय होते तर एखाद्या ठिकाणी हवेचा दाब आसपासच्या प्रदेशापेक्षा कमी होतो. म्हणजे बघा एक असा बेल्ट मध्ये तयार झालाय किंवा मध्ये सर्कल तयार झाले की ज्या सर्कलमध्ये आपण काय बघतोय हवेचा दाब कमी आहे, ठीक आहे ना. सो मध्ये बघतो आपण की हवेचा दाब कमी आहे आणि साईडला बघतो आपण तुमच्या काय की हवेचा दाब कसा आहे की जास्त आहे, ठीक आहे ना. अशी जी काय रचना आहे त्या रचनेला काय म्हणतो आपण की आवर्त म्हणतो, लक्षात ठेवा, ठीक आहे ना. पुढं आवर्ताच्या केंद्र भागाकडे आसपासच्या प्रदेशातून हवा जी आहे ती चक्राकार पद्धतीने येऊ लागते. सो हे आपण डिस्कस केलं किंवा मागं पण बोलवतो आपण की हवा जी आहे ती जास्त प्रेशर किंवा जास्त दाब असणाऱ्या भागाकडून कमी दाब असणाऱ्या भागात तुमच्या काही की तुम्हाला ट्रॅव्हल करता बघा मिळेल. इथे बघतो आपण की एक स्ट्रक्चर तयार झाले, त्या स्ट्रक्चर मध्ये नेमकं आपण बघतो काय की मधला जो पार्ट आहे तिथं हवेचा दाब कसा आहे की कमी आहे आणि जो बाहेरचा भाग आहे तिथं बघतो आपण की हवेचा दाब कसा आहे की जास्त आहे, ठीक आहे ना. त्यामुळे आता बाहेरून हवा तुमची काय करेल की मध्ये यायचा तुमचा प्रयत्न करेल, ठीक आहे ना. केंद्र भाग तुमचे ही हवा उंच गेल्यावर तिचे तापमान कमी होते. पुन्हा तेच बघा की अशा प्रकारे बघतो आपण की ही जी हवा आहे ती हवा काय करेल की उंचावरती जाईल आणि ती उंचावरती गेल्यानंतर काय होते तिचं तापमान कमी होते, हवेतील बाष्पाचं काय की सांद्रीभवन तुमचं होतं काय की पाऊस पडतो. बघा शेवटी काय इन शॉर्ट बघतोय आपण की पाऊस पडण्याची प्रोसेस जी आहे ना ती सगळ्या ठिकाणी सेमच आहे. प्रोसेस काय की जी बाष्पयुक्त हवा आहे ती बाष्पयुक्त हवा काय होईल की कुठल्या तरी कारणाने काय की वरती जाईल, ती वरती गेली की बघतो आपण की तापमान कमी होते आणि तापमान कमी झालं की काय होतोय की जे बाष्प होतं त्या बाष्पाचं सांद्रीभवन होते, सांद्रीभवन होते त्यामुळे तुमचं काय की हवेची बाष्प क्षमता कमी असते वरती आपण बघतो की तापमान कमी असल्यामुळं आणि तिथून पाऊस पडतोय. हे बेसिक आहे, ठीक आहे ना. ह्याच्या व्यतिरिक्त पावसामध्ये तुमचं इतर कुठल्याही टेक्निक तुमची लागू होत नाही, फक्त कारण वेगळे. जसं मगाशी बोललो तुमचे की प्रतिरोध प्रकारचं पर्जन्य होतं, तिथं कारण काय होतं तर जो ज्याला म्हणू आपण की सह्याद्री होता तो सह्याद्रीचं कारण होता, ठीक आहे ना. आपण म्हणाल की मग बऱ्याच ठिकाणी तुम्ही बघताय की अशा प्रकारचे काही पर्वत आहे सगळे पाऊस पडतो का? हा, सगळीच पडत नाही, काही ठिकाणी बघतो आपण की पर्वताची दिशा देखील काय करते की मॅटर करते तुमच्या. एक्झाम्पल बघा, तुम्ही जर राजस्थानचा एरिया बघितला भारतामध्ये वरती मॅपमध्ये, ठीक आहे ना. सो राजस्थानमध्ये पण बघतो आपण की तुम्हाला काय की पर्वत बघा, तुमचा अरवली पर्वत तुमचा आहे, ठीक आहे ना. पण पॉइंट असा आहे की अरवली पर्वत दिशा जी आहे ना ती या प्रकारची अशी दिशा, ठीक आहे ना. बघा सह्याद्रीची तुमच्या कशी की सह्याद्रीची आडवा येतो, आडवी आहे तुमची, पण आडवी कसं आहे की वाऱ्याच्या दिशेत तुमच्या एक अरवलीची दिशा आहे. त्यामुळे होतं काय की तो कुठल्या प्रकारचे वारे काही की अडवायचं काम करतात. पण ते जर आपण पुढे आलो, समज समजा की तुमच्या नॉर्थ ईस्ट आलो आपण, ठीक आहे ना, म्हणजे भारतात जो तुमच्या अं ईशान्येकडचा भाग आहे, त्या ईशान्येकडच्या भागात पुन्हा बघतो आपण की हिमालय जो आहे तो हिमालय थोडासा काय की आडवा येतो आणि त्यामुळे पुन्हा आपण बघतो की मोसिनराम, मिझोरम हे जे दोन प्लेस बघतो आपण किंवा मेघालय वगैरे आपण जे एरिया बघतो या एरियामध्ये काय बघतो आपण पुन्हा जास्त पाऊस पडतो, ठीक आहे ना. त्याचं कारण देखील तुमच्या की परत तुमचा प्रतिरोध प्रकारचा पर्जन्य तुमच्या. सो प्रतिरोधचं कारण तेच आहे की काहीतरी मध्ये अडथळा असला पाहिजे आणि तो अडथळा काय करतोय की वाऱ्याला अडवून तुमच्या जेव्हा ढग वर जातील आणि पुन्हा तेच ढगांचं सांद्रीभवन होईल आणि सांद्रीभवनापासून तुमच्या काय की पाऊस पडणार तुमच्या. बाकी तुमचे विशेष काही वेगळं त्यामध्ये घडत नाही, ठीक आहे ना, लक्षात ठेवा फक्त. आता पुन्हा येतं की आवर्त ज्या प्रदेशावरून जातात तिथे पाऊस पडतो. आता हे पण महत्वाचं लक्षात की आवर्त म्हणजे एक प्रकारचे काय की चक्रीवादळासारखा प्रकार तुमच्या असेल, ठीक आहे ना. कारण का बघतो आपण की हे जे स्ट्रक्चर आपण डिस्कस केलं होतं की मध्ये कमी दाब आणि साईडने जास्त दाब आहे, हे प्रामुख्याने बघतो आपण की एक प्रकारचे काय की चक्रीवादळाचं काय की स्ट्रक्चर तुमचे असेल. आणि मग हे चक्रीवादळ बघतो आपण की प्रामुख्यानं जिथं जिथं जा जाईल तुमचं प्रवास करेल तुमचं त्या त्या भागात काय की तुम्हाला पाऊस पडताना दिसेल, ठीक आहे ना. आवर्त पाऊस समशीतोष्ण कटिबंधात जास्त प्रमाणात पडतो. आता हे हा पॉईंट मध्ये काय की फॅक्च्युअल डेटा आहे तो लक्षात ठेवा. मगाशी आपण बघितलं होतं की प्रतिरोध प्रकारचा पर्जन्य हा कुठल्याही प्रकारच्या ज्याला म्हणजे हवामान विभागाशी संबंधित आपण करू शकत नाही, कारण जिथं जिथं हवेला प्रतिरोध निर्माण होतो तिथं तुमचा काय की प्रतिरोध प्रकारचा पाऊस पडेल. पण दुसरा जो बघितला आपण आरोह प्रकारचा किंवा अभिसरण प्रकारचा पाऊस, तो मात्र आपण म्हणजे की फक्त विषुववृत्तीय भागात तुमच्या काही जास्त बघायला मिळतो. आणि हा जो बघतोय आपण आवर्त प्रकारचा पाऊस, तर आवर्त प्रकारचा पाऊस तुम्हाला काय की साधारणतः समशीतोष्ण कटिबंधात काय की जास्त बघायला मिळू शकतो. हे फक्त काय की पॉईंट आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. इकडे आपण प्रतिरोध प्रकारचा पर्जन्य जगात सर्वात जास्त भागात पडतो. आता हे मगाशी पण डिस्कस केलं आपण, कारण हे जे अडथळे आहेत पर्वतांचे हे बऱ्याच ठिकाणी आहेत, त्यामुळे बघतो आपण की प्रतिरोध प्रकारचा पर्जन्य जो आहे ना तो तुम्हाला फार जास्त बघायला मिळेल, फार कॉमन गोष्ट आहे तुमची, ठीक आहे ना. आरोह पर्जन्य हा प्रादेशिक स्वरूपाचा काही की पर्जन्य आहे तुमचं. हे आता बोललो आपण तुमचं साधारणतः कुठला भाग लिहिला बघा आपण समशीतोष्ण कटिबंध जो आहे ना त्या समशीतोष्ण कटिबंध तुम्हाला काय की प्रामुख्यानं हा आरोह प्रकारचा पर्जन्य तुम्हाला बघायला मिळेल, ठीक आहे ना. पुढे बघतोय आपण विषुववृत्तीय भागात पडणाऱ्या आरोह पर्जन्यामध्ये बरीच निश्चितता असते. आता हा पण पॉईंट थोडासा महत्वाचा लक्षात ठेवा बरं का, कारण का जरी आपण बोलूया बघितलं तुम्हाला की आरोह पर्जन्य फार जास्त ठिकाणी पडत नाहीये, ठीक आहे ना, तो काही ठराविक ठिकाणीच पडतोय तुमच्या, पण जिथं कुठं हा पडतोय त्यामध्ये काय आहे की निश्चितता फार जास्त आहे. म्हणजे नेम आपण जे बोललो आपण की विषुववृत्तीय प्रदेशामध्ये दुपार नंतर हमखास काय होतं की आरोह पर्जन्य पडतच पडतं. तर इथं पण बघतोय आपण ते कन्फर्मच आहे की विषुववृत्तीय प्रदेश म्हणजे निश्चितता फार जास्त आहे तुमची की पाऊस काय की नेमका पडणारच तुमचं. त्या मानाने प्रतिरोध व आवर्त पर्जन्यामध्ये काय की निश्चितता कमी असते. सो हा पण एक पॉईंट लक्षात ठेवा की तुलनेने मात्र बघतो आपण की बाकीचे दोन जे आपण बघितले तुमचे त्यांच्यामध्ये काय की निश्चित तुलनेने कमी तुमची असते, ठीक आहे ना. आणि मग इथे बघतो की त्यामुळे या प्रकारच्या पर्जन्य क्षेत्रांना बघतो की अतिवृष्टी, पूर आणि काय तुमचं की आवर्षण काही गोष्ट काय की तोंड द्यावं तुमच्या. सो फक्त हे मेजर तीन जे पार्ट्स तुमच्या पावसाचे ते लक्षात ठेवा आणि त्यांचे जे विशिष्ट फीचर्स आहेत ते विशिष्ट फीचर फक्त काय की लक्षात असणं गरजेचं आहे, ठीक आहे ना. सो या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबतोय शॉर्ट व्हिडिओमध्ये. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण काय की शेवटचा टॉपिक कंप्लीट करू, म्हणजे आपण काय की पूर्ण नववीचं बुक जे आहे ते काय की कंप्लीट होऊन जाईल. पुन्हा पण आम्ही रिक्वेस्ट आहे की शॉर्ट व्हिडिओ बनवायचं कारणच आहे की तुम्हाला काय की एकदम क्विकली गोष्टी समजून याव्यात. फार अवघड नाही आहे त्या गोष्टी, पण फार जास्त लेंदी न करता आपण काय की शॉर्ट मध्ये व्हिडिओ तयार करतोय, जेणेकरून तुमची पटकन ते बघून होतील आणि तुम्हाला काय की तो टॉपिक वाचून काढला तर ते पक्क होऊन जाईल तुमचं, ठीक आहे ना. या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबतोय. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण काय की शेवटचा टॉपिक कंप्लीट करू किंवा मे बी आपण काय करू की पुढचा जो पार्ट आपण त्यामध्ये सुरुवात करू आपण. Thank you very much मित्रांनो.